नमस्कार, मी लीना. मंडळी, आता लवकरच श्रावण महिना येतोय आणि श्रावण महिना म्हटला की अनेक सणवार असतात, उत्सव असतात आणि त्यासाठी आपल्याला काहीतरी घरामध्ये गोड बनवायचं असतं. आज असेच एक छान पट पटकन होणारी असं नाही म्हणणार, थोडासा वेळ लागतो पण फार सुरेख वडी तयार होते, ती म्हणजे नारळ बेसनाची वडी. बघूया कशी करायची ते. त्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. साहित्य बघून घेऊया. त्याच्यासाठी तूप आहे, बेसन, हे मी घरातलंच बारीक बेसन घेतलंय, थोडंसं जाड बेसन घेतलं तरी चालेल. नारळ घेतलेला आहे, साखर, दूध घेतलं एक वाटी, पण त्याच्यामध्येच केशर घालून ठेवलेलं मगाशी मी. थोडासा दुधाचा मसाला आहे आणि वरतून सजावटीसाठी बदामाचे काप आहेत. करूया सुरुवात. सगळ्यात आधी तूप घालतेय आणि बेसन घालून घेऊया. तुपावर छान खमंग बेसन भाजून घ्यायचं आहे. आता बेसनाचा सुवास यायला लागलेला आहे. थोडंसं अजून परतल्यावर मग मी त्याच्यात नारळ घालेन. आता याच्यात नारळ घालतेय. नारळ पण आपल्याला परतून घ्यायचं आहे, पण लक्षात घ्या, नारळ घातल्यावर खूप वेळ परतायचं नाही, तो ब्राऊन रंग नाहीतर येईल नारळाला, त्यामुळे हलका परतून घ्यायचा आहे नारळ. नारळाच्या ऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलात तरी चालेल, पण परत परतताना तीच काळजी घ्यायची, खूप वेळ परतायचं नाही, नाहीतर डेसिकेटेड कोकोनट घातलं तर ते लगेचच करपू शकतं, त्यामुळे ती काळजी घ्या. आता हे केशर मिश्रित दूध आहे ते घालते आणि त्याचबरोबर आता दूध थोडं आटलं की साखर घालते. साखरेऐवजी गूळ घालून पण तुम्ही करू शकता. गूळ किसून घ्या आणि मग घाला, म्हणजे सोपं जाईल.
आता ना थोडासा वेळ जाईल तुमचा, हे थोडंसं आपल्याला परतावं लागेल आणि जेवढं आळेल हे तेवढी आपली वडी सुरेख होईल. आता अगदी आपली शेवटची स्टेप म्हणजे मी इथे आता घालतीये दुधाचा मसाला, ज्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड असते. तुमच्याकडे दुधाचा मसाला असेल तर तो वापरा, नसेल तर वेलची पूड घातलीत नुसती तरी चालेल. आवडत असल्यास थोडीशी चिमूटभर जायफळ पूड घातलीत तरी चालेल, त्याचीही टेस्ट छान येते आणि मुख्य म्हणजे वास खूप छान येतो. हे आता आपलं कोरडं व्हायला लागलेलं आहे. जसं मी हे खालून वर घेते तसं तुमच्या लक्षात येतंय की खालची बाजू बऱ्यापैकी कोरडी झालेली आहे. आता या स्टेजला मला हे काढायचं आहे, त्याच्या आधी गॅस बंद करते आणि इथे मी ॲल्युमिनियमचा ट्रे घेतलाय, थोडंसं तूप लावून घेते. घरातली एखादी डिश घेतली, ताट घेतलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये आता मी हे काढलंय, व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. वाटीला पाक खालून तूप लावून ते पण त्याच्याने पण तुम्ही हे सारखं करू शकता. आणि वरून हे थोडेसे बदामाचे काप, हलक्या हाताने हे थोडंसं दाबायचं आहे. आणि आता हे आपल्याला किमान तासभर तरी सेट होण्यासाठी ठेवायचं आहे.
मस्त आपल्या नारळ आणि बेसनाची बर्फी तयार आहे. वडी म्हणा, बर्फी म्हणा, काहीही म्हणा, पण खूप सुंदर झाली आहे चव. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.